आज आपण धपाटे कशी बनवायची ती बघूया. ही कोथिंबीर, ही मिरची, लसणाची पात, जिरं, ही लसणाची पात, कोथिंबीर, हे सगळं मिळून बारीक करायचं. आपल्याकडे लसणाची पात नसली तर लसूण घालायचा आणि मग बेसन, कांदा, गव्हाचं पीठ मिळून धप बारीक पीठ मळायचं आणि मग त्याची धपाटी बनवायची.
मळून गव्हाचं पीठ आणि बेसन निम्म्या निम्म्या प्रमाणात घ्यायचं आणि ते
हळद मीठ टाकून मळून घ्यायचं.
तरी गावाकडची चव आहे आणि आईच्या हातचं म्हणजे वादच नाही. तर आपण बघूया, अजून प्रोसेस त्याची बाकी आहे, तर कशा बनतायत ते आपण बघूया.
आता पीठ मळून झालंय, आता कराय घेऊया. कापडाला पाणी लावून बारीक गोळा करून थापून घ्यायचं. आता
आता आपण भाजून घेऊया.
ठेवा ठेव. आपलं कुरकुरीत धपाटी पद्धतीनं सगळी धपाटी बनवून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.